अमरावती मनपा क्षेत्रातील व प्रभागातील संजय गांधी नगर नंबर 1 व 2, पंचशील नगर, उत्तम नगर, बेनोडा, जेवड नगर, महादेव खोरी या परिसरातील अनेक गोरगरिबांना घरकुल मंजूर झालेली आहे. त्यांना मनपाकडून पहिला टप्पा वितरित केलेला असून त्याप्रमाणे लाभार्थ्यांनी घरकुल कामे सुद्धा केलेली आहे. परंतु गेल्या अनेक दिवसांपासून दुसरा टप्पा न दिल्याने अनेक लाभार्थ्यांचे घरकुल अर्ध्यावरच थांबले आहे आणि दुसरीकडे पावसाळ्याचे दिवसात त्यांचे अतोनात हाल होत आहे. त्यांनी कच्चे घर पाडून घरकुलाचे बांधकाम सुरू केल्याने ते अनेक दिवसांपासून भाड्याच्या घरात राहत आहे. त्यामुळे त्यांचे घर भाड्यामध्ये पैसे खर्च होत असल्यामुळे आज अमरावती महानगरपालिका येथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने रमाई घरकुल आवास योजनेचा दुसरा टप्पा देण्यात यावा यासाठी मनपा आयुक्त कार्यालयात घरकुल लाभार्थी धडकले. बसपा नेते अजय गोंडणे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्त सौम्या शर्मा कडे समस्या स्पष्ट केली.
आज बहुजन समाज पार्टी अमरावती जिल्ह्याच्या वतीने महानगरपालिका आयुक्त माननीय सौम्या शर्मा मॅडम यांना रमाई आवास योजनेच्या संदर्भात निवेदन देण्यात आलं आणि त्या निवेदनामध्ये गेल्या अनेक दिवसापासून रमाई आवास योजनेचा पहिला टप्पा हा पात्र लाभार्थ्यांना देण्यात आला आणि लाभार्थ्यांनी आपले घरं तोडून जे काही कच्चे घरं होते ते घरं तोडून त्यांनी पक्क्या घराचे बांधकाम सुरू केले. परंतु गेल्या 2 महिन्यापासून त्यांचं पहिल्या टप्प्याचं बांधकाम पूर्ण होऊनसुद्धा अद्यापर्यंत दुसरा टप्पा हा त्यांचा मिळालेला नाही. त्यांचे साधे फोटोसुद्धा काढण्यात आलेले नाही. म्हणून आज माननीय आयुक्त मॅडम यांना निवेदनाच्या माध्यमातून आम्ही स्वतः स्पष्ट अमरासमोर बोलून त्यांना विषय हा समजून सांगितला की गेल्या अनेक दिवसापासून यांचे घरं पहिला टप्पा या पहिल्या टप्प्याच्या घरकुलचे बांधकाम झालेलं आहे, परंतु दुसऱ्या टप्प्याच्या बांधकामाच्या संदर्भात दुसरा टप्पा हा जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत यांचा दुसऱ्या टप्प्याचं बांधकाम होणार नाही आणि स्लॅब त्यांच्या घरावर पडणार नाही आणि जोपर्यंत स्लॅब पडणार नाही तोपर्यंत ते त्यांच्या घरामध्ये राहायला जाणार नाही. आज आपल्याला माहीत आहे की गेल्या 4 ते 5 महिन्यापासून हे लोक भाड्यानं घरं करून राहत आहे आणि भाड्यानं घरं करत असताना त्यांचा जवळपास त्या भाड्याच्या माध्यमातून जवळ 4 ते 5 हजार रुपये हा दरमहा खर्च होत आहे. हा दरमहा खर्च होणारा हा कोण देणार? आणि म्हणून या सर्व अस्तव्यस्त असलेले सर्व हे लाभार्थी आज आयुक्त मॅडम यांच्याकडे स्वतः या निवेदनाच्या माध्यमातून आलेत आणि आम्ही माननीय आयुक्त मॅडम यांना संपूर्ण यांची ही दशा त्यांना समजून सांगितली आणि आयुक्त मॅडम यांनी येत्या गुरुवारी या रमाई आवास योजनेच्या संदर्भात पहिला आणि दुसरा टप्पा या 2100 जो 2100ची यादी या महानगरपालिकेमध्ये प्रकाशित झाली होती पात्र लाभार्थ्यांची, त्या यादीमध्ये जवळपास 1800 1850 लोकांना पहिला टप्पा हा वितरित झाला. मात्र काही 200-250 जे लोकं आहे पात्र त्यांना अद्यापर्यंत पहिला टप्पा हा वितरित झालेला नाही आणि म्हणून ही विनंती माननीय आयुक्त महोदया यांना करण्यात आली आणि त्यांनी त्वरितच संबंधित समाज कल्याण आणि संबंधित जे काही रमा आवास योजनेचे अधिकारी आहे यांना तात्काळ गुरुवारी मिटिंग लावायला सांगितले आणि त्या मिटिंगमध्ये हे विषय निकालीस काढू असं आयुक्त मॅडम यांनी आम्हाला आश्वासन दिलं.